मी dr padmaja jadhav, मी कन्सल्टंट ऑब्स्टेटिशियन आहे आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी हा माझा इंटरेस्टचा विषय आहे. काही वर्षांपूर्वी ना हे खूप ट्रेंडमध्ये होतं की जन्मल्यानंतर बाळाला दूध देऊ नका किंवा ब्रेस्टफीड करू नका, कारण तुमच्या breastचा आकार बदलणार आहे. खरं सांगायचं तर जेव्हा स्त्री कन्सीव्ह होते, म्हणजे तिच्या पोटामध्ये बाळ वाढण्याची प्रक्रिया सुरू होते, तेव्हाच तिचा breastचा आकार हळूहळू वाढायला लागतो, कारण हार्मोन्स त्या पद्धतीने पूर्ण शरीराची तयारी करायला लागतात. तर तुमचा फॅटी टिश्यू म्हणजे breastमधलं असणारं चरबीचं प्रमाण आणि ग्लँड्स थोडे, ज्याच्यातून दूध तयार होणारे असे ग्लँड्स, त्यांचा आकार थोडा वाढायला सुरुवात होते. तो आकार अगदी ऑप्टिमम वाढणार आहे at the time of delivery. एकदा डिलिव्हरी झाल्यानंतर तुमच्या इतर ॲक्टिव्हिटीप्रमाणे साधारण वर्षभर तुम्ही ब्रेस्टफीड कराल, दीड वर्ष ब्रेस्टफीड कराल, त्याच्यानंतर तुमचा ग्लँड्युलर टिश्यू थोडा श्रिंक होणार आहे. फॅटी टिश्यू कदाचित जर तुम्ही वजन कमी करायला लागला तर तो पण कमी होणार आहे. तर मग breastfeeding आणि सॅगी breast अर्थार्थी काही संबंध नाही आहे. तुमच्या चरबीचं, तुमच्या स्तनांमध्ये असणारं प्रमाण आणि नंतर तुमचं वेट गेन किंवा वेट रिडक्शन याच्यावरती ते अवलंबून असतं. त्यामुळे breastfeeding नाही करत सॅगी breast कॉज. सॅगी म्हणजे breastचा तणाव कमी नाही करत. निसर्ग आपला खूप मोठा सपोर्टिव्ह फॅक्टर आहे, म्हणजे सपोर्टिव्ह म्हणण्यापेक्षा त्याच्यातूनच आपल्या सगळ्यांची निर्मिती झाली. तर निसर्गाला ना खूप छान माहिती आहे कधी कोणाला काय द्यावं ते. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला येणारं स्तनातील दूध, त्याच्यानंतर पहिल्या महिन्याच्या वेळचं येणारं दूध, सहा महिन्यानंतर येणारं दूध, वर्षभरानंतर येणारं दूध, याच्यातला जो कंटेंट आहे ना तो वेगळ्या वेगळ्या प्रकारचा दिसून आलेला आहे. त्यामुळे बाळ जेव्हा सॉलिड खायला लागेल तेव्हा दूध बंद न करता, कारण काय होतं, बाळ सुरुवातीच्या दिवसांमध्ये पहिले सहा महिने आईच्या दुधावर अवलंबून आहे. त्याच्यानंतर हळूहळू जेव्हा आपण वीनिंग इंट्रोड्यूस करतो, बाळाला इतर चवी पण द्यायला लागतो, इतर पोषण द्यायला लागतो, कारण बाळ वाढतंय आता, रांगणार आहे, चालणार आहे, त्याच्याप्रमाणे लागणाऱ्या गरजांप्रमाणे प्रमाणे पोषण दिलं तर breast मिल्कसुद्धा तशा पद्धतीने बदलत जाणार आहे. तर मग डायरेक्ट तुम्ही ब्रेस्टफीड स्टॉप करू नका. डिमांड सप्लायप्रमाणे साधारण दीड ते दोन वर्षांपर्यंत ब्रेस्टफीड जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तेव्हा बाळांना द्या, कारण ते त्याच्या त्याच्या गरजांप्रमाणेच येणार आहे. मला येणाऱ्या दुधाचं प्रमाण पुरेसं आहे का नाही, कारण बाळ अगदीच अर्ध्या तासात उठतं आणि परत ब्रेस्टफीड घेतं आहे किंवा झोपत नाही शांत, तर थोडं ना याला आणखीन विस्ताराने बघितलं गेलं पाहिजे असं मला वाटतं की बाळाची भाषा ही रडण्याचीच आहे. बाळाला इतर काही भाषा समजत नाही आहेत किंवा कम्युनिकेट करता येत नाहीत, त्यामुळे बाळ उठलं जरी अंथरूण ओलं झालं असेल तरी रडणार आहे, त्याला गरज असेल तुमच्या कुशीची तरी ते रडणार आहे. त्यामुळं एकदा जस्ट मेक it sure की आपण आता ब्रेस्टफीड केल्यानंतर जेव्हा बाळ अर्ध्या तासात उठतंय तेव्हा त्याला खरंच पुढचं ब्रेस्टफीड देणं गरजेचं आहे का त्याला थोडंसं तुम्ही जवळ घ्या, त्याचं काही ओलं झालं असेल तर ते चेंज करा.
बाळाला थोडंसं फिरवा, कुशीत घ्या, कदाचित स्पर्शाने पण अशी बाळं पुन्हा झोपून जातात. त्यामुळं एकदा तशा पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे. आणि तरी पण जर ते शांत होत नसेल तर मग तुम्ही बघा की breast मिल्क देऊन शांत होतं का. साधारण एकदा breast फीड घेतलेलं बाळ पुढचे दीड ते दोन तास त्याला पुन्हा breast फीडिंगची गरज नसते. बाळाच्या होणाऱ्या शूवरती पण आपल्याला हे समजतं, दिवसभरात दहा ते बारा वेळा जर बाळाची शू होत असेल, जेव्हा जेव्हा breast फीड घेतं तेव्हा बाळ शीच्या रूपाने पण बऱ्यापैकी पाणी शरीरातून बाहेर टाकतं. तर मग तशा गरजांप्रमाणे बाळ डिमांड करत राहतं आणि आपण फीड देत राहतो. पण बाळं खूपच क्रँकी होत आहेत आणि दर अर्ध्या अर्ध्या तासाला उठत आहेत, तर मग एकदा लॅक्टेशन कन्सल्टंटना भेटणं गरजेचं आहे. फॉर्म्युला फीडमध्ये ना बऱ्यापैकी न्यूट्रिशनल फॅक्टर आहेत आणि तिथे सकिंग नाही आहे ना, म्हणजे बाळाची शक्ती एवढी नाही जात आहे. तुम्ही डायरेक्टली फीड देताय, त्यामुळे फॉर्म्युला फीड घेणारी बाळं पुढची दोन ते अडीच तास अगदी आरामात झोपतात. त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळेस असं वाटतं की breast फीड देते मी, बाळ झोपत नाही, पण आईनी वरतून फॉर्म्युला दिला माझ्या तर बाळ लगेच झोपून जातं. त्यामुळं आपण मुलींना असं वाटणं गर स्वाभाविक आहे, पण थोडंसं जरा कंडिशनल बघायला पाहिजे की खरंच भुकेसाठी बाळ रडत उठतंय का इतर काही कारणांसाठी रडत उठतंय.